नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा प्रवासाला निघालो आहोत जो प्रवास तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो. तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील, चिंता असतील, दुःखाचं ओझं असेल. कधीकधी वाटत असेल की आपल्या नशिबात सुख नाहीच. आपण कळत नकळत केलेल्या पापांमुळे, कर्मांमुळे आज त्रास भोगत आहोत का? ह्या सर्व प्रश्नांचे, ह्या सर्व त्रासांचं मूळ नष्ट करणारा काही उपाय आहे का? आजच्या या धावपळीच्या जीवनात जिथे मनशांती मिळवणं कठीण झालं आहे, तिथे मी तुम्हाला सांगितलं की एक असा सोपा उपाय आहे जो करण्यासाठी तुम्हाला फक्त पाच मिनिटे लागतील आणि त्या पाच मिनिटांच्या साधनेने तुमच्या करोडो जन्मांची पापं, दुःख आणि दारिद्र्य नष्ट होऊ शकते. तर तुमचा विश्वास बसेल का? होय, हे शक्य आहे. ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर हा त्या ब्रह्मपरशक्तीचा, त्या ब्रह्मांड नायकाचा दिलेला एक अभय आशीर्वाद आहे. ती शक्ती म्हणजे आपले सद्गुरू, आपले मायबाप श्री स्वामी समर्थ महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामींच्या नावामध्ये अशी कोणती अद्भुत शक्ती आहे आणि तो नामजप असा कसा करायचा की अशक्यही शक्य होईल. स्वामी समर्थ हे केवळ एक संत किंवा गुरु नाहीत, तर ते साक्षात भगवान दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार आहेत. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती, ज्यांनी तीनशे वर्ष कर्दळीवनात कठोर तपश्चर्या केली, तेच स्वामी समर्थांच्या रूपाने भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा प्रगट झाले. विचार करा, ज्या महापुरुषांनी तीनशे वर्ष एका जागी बसून तप केले, ज्यांच्या शरीरावर मुंग्यांनी वारुळ रचले, त्या तपाची शक्ती किती असेल? जेव्हा एका लाकूडतोड्याच्या हातून कुऱ्हाड निसटून त्या वारुळावर पडली, तेव्हा त्यातून रक्ताची धार निघाली आणि एका क्षणात एक आजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगट झाली. तेच आपले स्वामी समर्थ महाराज होते. त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले आणि शेवटी अक्कलकोट या गावी आपले वास्तव्य ठेवले. त्यांचे रूप अत्यंत दिव्य होते. उंच शरीर, गुडघ्यांपर्यंत लांब हात, विशाल खांडे आणि भेदक नजर. ते दिसायला जरी अवधूत आणि बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीचे असले तरी त्यांचे हृदय करुणेचा सागर होते. त्यांनी कधीही श्रीमंत गरीब असा भेद केला नाही. त्यांना फक्त भोळा आणि निर्मळ भक्तिभाव आवडायचा. त्यांनी आपल्या प्रत्येक भक्ताला एकच अभयवचन दिले, जे आजही आपल्या सर्वांच्या हृदयात कोरलेले आहे: भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा साक्षात ब्रह्मादेव आपल्याला सांगत आहे की मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा जगात अशी कोणती शक्ती आहे जी आपले वाईट करू शकेल? आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की केवळ नाव घेतल्याने करोडो जन्मांची पापं कशी नष्ट होऊ शकतात? हे समजून घेण्यासाठी आपल्याला नाम आणि पाप यांचे विज्ञान समजून घ्यावे लागेल. पाप म्हणजे काय? पाप म्हणजे नकारात्मक कर्म, नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या अंतर्मनावर कोरले गेलेले वाईट संस्कार. हे संस्कार आपल्या विचारांना, भावनांना आणि नशिबाला प्रभावित करतात. जसे अंधार ही स्वतःची ओळख नसून प्रकाशाचा अभाव आहे, तसेच पाप हे पुण्याईच्या किंवा सकारात्मक ऊर्जेच्या अभावाचं प्रतीक आहे.
आणि नाम काय आहे? श्री स्वामी समर्थ हे केवळ सहा अक्षरं नाहीत, तर हा एक स्वयंभू शक्तिशाली मंत्र आहे. ह्या नावामध्ये त्या परब्रह्म शक्तीचं संपूर्ण सार सामावलेलं आहे. चला याचा अर्थ समजून घेऊया. श्रीह, श्री म्हणजे ऐश्वर्य, पावित्र्य, मंगल आणि ती आदिशक्ती जी संपूर्ण ब्रह्मांडाला चालवते. स्वामी, स्वामी म्हणजे जो स्वतःचा स्वामी आहे, म्हणजे ज्याने स्वतःच्या मीपणावर, अहंकारावर विजय मिळवलाय. स्वामी हे नाव आपल्यातील अहंकाराचा नाश करते. समर्थ, समर्थ म्हणजे जो सर्व काही करण्यास समर्थ आहे, जो असमर्थाला समर्थ करतो, जो अशक्य गोष्टी शक्य करतो. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ असे म्हणता, तेव्हा तुम्ही त्या सर्वशक्तिमान, अहंकारनाशक आणि मंगलकारी शक्तीला आवाहन करता. ह्या नावाच्या उच्चाराने एक अशी दिव्य स्पंदने निर्माण होतात जी तुमच्या सभोवतालची आणि तुमच्या आतली नकारात्मकता जाळून टाकतात. जसे सूर्य उगवल्यावर अंधार क्षणात नाहीसा होतो, त्याचप्रमाणे स्वामींच्या नावाच्या प्रकाशात पापांचा अंधार टिकूच शकत नाही. अनेक ग्रंथांमध्ये आणि भक्तांच्या अनुभवात हे सांगितले आहे की स्वामींचं नामस्मरण सर्व दुःख आणि पापांना जाळून टाकते. ह्याचं सगळ्यात मोठं प्रमाण म्हणजे स्वतः स्वामींनी दिलेली प्रचिती. ही कथा आहे स्वामींचे निस्सीम भक्त श्री बाळप्पा महाराजांची. त्यांच्या पोटात एक विषाची पुडी अडकली होती, ज्यामुळे त्यांना असह्य वेदना होत होत्या. अनेक उपाय करूनही काही फरक पडला नाही. तेव्हा स्वामींनीच त्यांना सांगितले की सव्वा लाख जप केल्यावर ही पुडी आपोआप बाहेर येईल. सर्वांना प्रश्न पडला की कोणता जप करायचा. अनेकांनी कुलदेवतेचा, ग्रामदेवतेचा जप केला, पण काहीही फरक पडला नाही. शेवटी एके दिवशी पहाटे स्वामींसमोर बसून त्यांच्या मनात स्फुरतपणे श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण सुरू झालं. स्वामींनी मान हलवून होकार दिला आणि सांगितले, हाच जप कर, तू बरा होशील. बाळप्पा महाराजांनी एका गुहेत जाऊन अत्यंत श्रद्धेने सव्वा लाख वेळा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप पूर्ण केला आणि काय आश्चर्य, त्यांच्या नाभीतून ती विषाची पुडी आपोआप बाहेर पडली आणि ते पूर्णपणे बरे झाले. ह्या कथेवरून हे सिद्ध होते की श्री स्वामी समर्थ हा मंत्र स्वतः स्वामींनी प्रमाणित केलेला स्वयंभू आणि अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. जो मंत्र साक्षात स्वामींनी सांगितला आहे तो आपल्या पापांचा आणि दुःखांचा नाश नाही करणार? नक्कीच करेल. आता आपण त्या पद्धतीकडे येऊया ज्याने तुम्ही फक्त पाच मिनिटात स्वामींच्या ऊर्जेशी जोडले जाऊ शकता. लक्षात ठेवा, विधींपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे तुमचा भाव आणि तुमची श्रद्धा. सर्वात आधी घरात एक अशी शांत जागा निवडा जिथे तुम्हाला पाच मिनिटं कोणीही त्रास देणार नाही. शक्य असल्यास आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून बसा. समोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. मग डोळे बंद करून स्वामींना हात जोडा आणि एक छोटी प्रार्थना करा. हे स्वामीराया, मी तुझा दास आहे. माझ्याकडून कळत नकळत जी काही पापं घडली आहेत त्याबद्दल मला क्षमा कर. मी आता तुझा नामजप करत आहे, त्याचा स्वीकार कर आणि माझ्यावर तुझी कृपा असू दे.
ह्यानंतर शांतपणे, कोणताही ताण न घेता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू करा. तुम्ही मनातल्या मनात किंवा हलक्या आवाजातही करू शकता. सुरुवातीला फक्त पाच मिनिटांसाठी घड्याळ लावा. जप करताना आपले संपूर्ण लक्ष स्वामींच्या रूपावर किंवा त्यांच्या चरणांवर केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. मनात विचार आले तरी त्यांच्याशी भांडू नका. फक्त त्यांना साक्षी भावाने बघा आणि आपले लक्ष पुन्हा स्वामींच्या नावावर आणा. पाच मिनिटे पूर्ण झाल्यावर स्वामींचे आभार माना, त्यांच्या कृपेबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करा. ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. ह्यात कोणतेही कठीण नियम नाहीत, फक्त गरज आहे ती रोज करण्याची. रोज पाच मिनिटं श्रद्धेने केलेला जप कधीतरी एक तास केलेल्या जपापेक्षा जास्त प्रभावी असतो. स्वामी हे भक्तकाम कल्पद्रुम आहेत, म्हणजेच भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे कल्पवृक्ष आहेत. त्यांनी केवळ बाळप्पाच नाही, तर लाखो भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवले आहेत. त्यांनी तात्या भोसलेंना यमदूताच्या तावडीतून सोडवले, घोल स्वामींसारख्या अहंकारी सिद्धाला योग्य मार्ग दाखवला आणि आजारी भक्तांना रोगातून मुक्त केलं आहे. आजही जे कोणी त्यांना मनापासून हाक मारतात, स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांच्या मदतीला धावून येतात. त्यांचे अनुभव ऐकले तरी अंगावर काटा येतो. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला मोठे यज्ञ किंवा दान करण्याची गरज नाही. त्यांना फक्त तुमचा शुद्ध भाव आणि अटूट विश्वास हवा आहे. तर मित्रांनो, आज आपण फक्त एक व्हिडिओ पाहिला नाही, तर आपण एका दिव्य मार्गाची ओळख करून घेतली आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव केवळ शब्द नाहीत, तर ते एक अभेद्य कवच आहे, एक दिव्य औषध आहे आणि पापांच्या सागरातून तारून नेणारी नाव आहे. तुमच्या मनात अजूनही शंका असेल तर मी म्हणेन, प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? तुमच्या जीवनातील चोवीस तासांपैकी फक्त पाच मिनिटं, फक्त तीनशे सेकंद स्वामींना देऊन बघा. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आज सांगितलेल्या सोप्या पद्धतीने जप करून बघा. मी तुम्हाला खात्री देतो, जेव्हा तुम्ही स्वामींना आपलंसं कराल, तेव्हा स्वामी तुम्हाला या विश्वाचे मालक बनवतील. तुमचे दुःख, तुमच्या चिंता, तुमचे पाप सर्व काही ते स्वतःकडे घेतील आणि तुम्हाला फक्त आनंद, समाधान आणि शांती देतील. कारण त्यांचं वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला तर मग आजपासूनच या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि स्वामींची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच स्वामी कृपेच्या अनुभवांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. असेच गणगणगणात बोते.